ते खऱ्या अर्थानं Mumbai चे स्वच्छता दूत. रोज Mumbai ची स्वच्छता करतात, मात्र मुंबापुरीला चकाचक ठेवणारे हे स्वच्छता दूत गेल्या सत्तेचाळीस वर्षांपासून उपेक्षिताचं जगणं जगतायत. महापालिकेच्या बेजबाबदारपणामुळे त्यांच्यावर ही वेळ आली आहे.
ही दृश्य आहेत सायन कोळीवाडा इथल्या सरदारनगर महापालिका कामगार वसाहतीतली. याच अस्वच्छ वसाहतीत Mumbai महापालिकेच्या घनकचरा विभागात काम करणारे रहिवासी राहतात, जे Mumbai ला स्वच्छ करण्याचं काम करतात. एकोणीसशे एकाहत्तर पासून हे सर्व कर्मचारी या वसाहतीत राहत आहेत. आता त्यांच्या घरांची अवस्था बिकट झाली आहे. साडेतीन हजार रुपये भाडं स्वीकारणाऱ्या पालिकेनं त्यांच्या घरांची एकोणीसशे एकाहत्तर पासून फक्त एकदाच डागडुजी केली आहे. कुणीही गांभीर्यानं या वसाहतीची दुरुस्ती केलीच नाही. त्यामुळे आज ही इमारत मोडकळीला आल्याचा आरोप इथल्या रहिवाशांनी केलाय. हे घर रिकामं करून माहुल इथं जाण्याची बळजबरी प्रशासनानं केली, मात्र ती कामगारांना झुगारून लावली, म्हणून चाळीस कामगारांना निलंबित करण्यात आलं.
त्यांनी आम्हाला माहुलमध्ये जाण्यासाठी अ, पर्यायी जागा म्हणून त्यांनी निवड केली. तर त्यांना आम्ही असं सांगितलं की प माहुलमध्ये आम्ही जाऊ शकणार नाही, कारण आमची मुलं किंवा आम्हाला तिथून येण्यासाठी जे महानगर सफाई खात्यासाठी सकाळी उठून आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी अ, काही सुखसोयी नाही आहेत, काही सुविधा नाही आहेत तिथे. तर त्यामुळे आम्ही ती आम्ही नकार दिला. त्यानंतर आता त्यांनी तातडीची अशी नोटीस, निलंबनाची नोटीस काढली.
असा काय आम्ही गुन्हा केला होता की आम्ही तात्काळ तुम्ही सांगताय ठीक आहे, पण पर्याय पण द्या ना आम्हाला काहीतरी. हा देताय ती पण ती बिल्डिंग आम्ही बघितली की पूर्ण आहे ना चार माळे झुकले आहेत पूर्ण, अशा ठिकाणी दिलात आणि ते ही न कोसळता तीच कोसळली तर आम्ही त्याला जिम्मेदार कोण आहे? प्रशासन राहणार आहे का?
देशभरात स्वच्छ भारत अभियान सुरू आहे, त्यासाठी करोडो रुपये खर्च केले जात आहेत. मात्र Mumbai महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनात खऱ्या अर्थानं स्वच्छता दूत म्हणून काम करत असलेल्या या चाळीस कर्मचाऱ्यांना बेरोजगार करून प्रशासनानं काय मिळवलं? Mumbai त सर्वात प्रथम कोण कामाला येत असेल तर सफाई कर्मचारी. त्यामुळे आमचं स्थलांतर माहुल सारख्या नरकात न करता सायन इथंच करावं किंवा इमारतीची टप्प्याटप्प्याने दुरुस्ती करावी अशी साधी मागणी या कर्मचाऱ्यांची आहे. मात्र त्या मागणीचा विचार न करता त्यांना निलंबित करण्यात आलंय. या निलंबनामुळे कर्मचाऱ्यांवर मानसिक ताण आला आणि अखेरचा पर्याय म्हणून त्यांनी झी हेल्पलाईनची मदत घेतली.
आज आमच्या इतकी प- परिस्थिती बेकार आली आहे की आज आमच्या म्हणजे जे वयोवृद्ध माणसं आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना आम्ही इथून जर शिफ्ट दुसरीकडे जाणार किंवा माहुलला जाणार आणि अशी जागा दिली आम्हाला की तिथे ना कसली लाईटीची सोय ना कसली पाण्याची सोय आणि एक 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 रूमची चावी दोन दोन तीन तीन जणांना दिलेली आहे आणि जी रूम दिलेली आहे तिथे दोन दोन तीन तीन कुटुंब राहत आहेत. मग ही बी एम सीनी ह्याची सोय व्यवस्थित करावी आणि आम्हाला तात्काळ कामावर दोन दिवसात रुजू करून घ्यावं, हीच आमची इच्छा आहे.
तर स्वच्छ भारताचा ढोल नगारा वाजत असताना ही माणसं इतकी क्रूरपणे सस्पेंड करा म्हणजे कुणाची भीतीच नाही. ॲट्रॉसिटी आहे हा कम्प्लीट. तुमच्या कामात काय त्रुटी झाल्या तर त्याला तुम्ही मेमो देऊन बंद करू शकता. तुम्ही चुका केलेल्या आहेत, तुम्ही त्याचं पाप केलेलं आहे आणि त्यांना तुम्ही हाकलून लावताय. कुठेही जा, काही करा, त्याची मुलं बाळं, शिक्षण, आरोग्य त्याच्या येण्याचा वेळ सगळ्यात Mumbai त पहिलं काम सुरू होत असेल तर झाडू मारणं. आणि म्हणून पूर्वीपासूनच्या लोकांनी कशी तरी ही रचना केली होती की ज्या झोनला तो राहतो तिथे त्याला घर द्यावं.
सफाई कर्मचाऱ्यांचा प्रश्न आम्ही थेट नगरसेवक मंगेश सातमकर यांच्या पुढे मांडला. त्यांनीही या कर्मचाऱ्यांवर अन्याय झाल्याचं मान्य केलं. या संदर्भात लवकरच सभागृहात देखील सर्व पक्षांतर्फे आवाज उठवू आणि कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देऊ असं आश्वासन त्यांनी झी हेल्पलाईनला दिलं.
उपायुक्त असतील, उपायुक्तांनी हे सांगितलं की नाही, ताबडतोब यांच्या आयुक्तांचे आदेश आहेत की यांच्यावरती निलंबनाची कारवाई करा. कर्मचाऱ्यांचा दोष नसताना देखील आजपर्यंत त्यांना गाळे कुठचेही उपलब्ध करून दिलेले नाही आहेत, तरीसुद्धा इमारत कधीही पडेल म्हणून निलंबनाची कारवाई जर उपायुक्त करत असेल, हे अतिशय चुकीचं आहे.
इमारत मोडकळीस आलीये हे मान्य, परंतु इमारत मोडकळीस येईपर्यंत तिची दुरुस्ती का केली गेली नाही? हक्कासाठी लढणाऱ्या कर्मचाऱ्यांचं जेवढ्या तडकाफडकीनं निलंबन केलं गेलं तेवढी तत्परता भ्रष्टाचार करणाऱ्या कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांच्या बाबतीत का दाखवली जात नाही? असो, झी हेल्पलाईन मात्र या कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. जोपर्यंत त्यांच्या हक्काची घरं दुरुस्त करून मिळणार नाहीत आणि निलंबित कर्मचाऱ्यांना पुन्हा सेवेत सामावून घेतलं जाणार नाही तोपर्यंत झी हेल्पलाईन कर्मचाऱ्यांच्या पाठीशी उभी राहील, कारण सवाल कामगारांच्या हक्काचा आहे. Prashant Ankushrao, Zee Media, Sion, Mumbai.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.